कुठून असते आपल्याला माहिती आहे. आणि कुळवाडी असणाऱ्या कुणबीच्या विळ्याची धार आतून असते. जे गोरगरिबाचं पोट भरायला धान्य कापून ते धान्य निर्माण करतंय त्याला कुणबी म्हणतात. आणि मराठा कोणाला म्हणतात? जे दुसऱ्याच्या मुंडक्यावर तलवारी ठेवतात त्यांना मराठा म्हणतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विजय भाऊ वडेट्टीवार, आपण महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नेतृत्व करा. अख्खा महाराष्ट्र 55%, 56% असलेला समाज तुमच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्तीचं न बोलता थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय शिवा.
आपले जे काही संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांचे फक्त नावं घेतील आणि
या ठिकाणी हा जो एवढा भव्य मोर्चा आज यशस्वी होत आहे, त्याच्यामध्ये अनेकांचे हात त्या पाठीशी आहेत. मी या ठिकाणी उल्लेख करेन ॲडव्होकेट मंगेश ससाने, अरुण खरमोटे, संजय बापू विभूते, राजेंद्र राख, मनोहर धोंडे, सुशीला.
नमस्कार.
नमस्कार.
आज नागपूर येथे ओबीसी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यशवंत स्टेडियम ते संविधान चौक पर्यंत हा महामोर्चा आलेला आहे लाखोच्या संख्येमध्ये. आपण कुठून आलात आणि काय आपल्या मागण्या घेऊन आलात?
मी अजय हिवस, ओबीसी एकीकरण समितीचे अध्यक्ष, आमचे वर्धा जिल्हा अध्यक्ष आणि आमचे ओबीसी एकीकरण समितीचे सगळी टीम आहे. आम्ही इथे महामोर्चामध्ये ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात व जो 2 सप्टेंबरचा काळा GR आहे तो रद्द करण्याच्या मागणीसाठी इथे आलेलो आहोत.
बबनरावजी तायवाडे, डॉक्टर बबनरावजी तायवाडे जे ओबीसीचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा दावा करतात, तर त्यांनी म्हटलं आहे की सरकारकडून त्यांनी 12 मागण्या मागवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला त्या मान्य नाही का?
आता त्यांच्या ज्या 12 मागण्या होत्या त्या कुठल्या होत्या त्या आता आम्हाला माहित नाही, पण त्यामध्ये 2 सप्टेंबरचा काळा जीआर रद्द का झाला नाही? 12 मागण्यामध्ये 2 सप्टेंबरचा काळा जीआर का रद्द नाही झाला? आणि आजची कंडिशन अशी आहे की ओबीसी समाज आता कुठल्या नेत्यावर डिपेंड राहणार नाही. भविष्यात कधी कोणत्या नेत्यावर किंवा आजपर्यंत आम्ही जे बबनरावजींचं ऐकत आलो, त्यांच्या भाषणाला जात होतो, पण अशा प्रकारचे जर निर्णय घेत असेल तर आम्ही बबनरावजींचा विरोध करू. आणि आज कुठल्याही नेत्याच्या भरोश्यावर ओबीसी समाज राहिलेला नाही, तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि जागृत झालेला आहे.
आज जे लाखोची संख्या इथे दिसत आहे याचा परिणाम असा होऊ शकतो का की सरकारला येत्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये काही मोठा फरक पडणार आहे असं काही वाटतं का?
सरकारने आता या मोर्चापासून जर काही घेतलं नाही आणि शिकलं नाही तर ओबीसी समाज कुठलाही पक्ष असो, जो ओबीसी समाजाच्या विरोधात जाईल त्याला ओबीसी समाज धडा शिकवेल.
ओबीसीचे नेते आता जे सरकार आहे केंद्रामध्ये असो की राज्यामध्ये असो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीचा वाटा आहे, तरी सुद्धा आपल्याला रस्त्यावर उतरणं पडत आहे, याचं मोठं कारण काय?
याचं मोठं कारण सध्या तरी असं आहे की ओबीसी समाज जो आहे तो नेत्यावर विसंबून होता आणि नेते मंडळीचे निर्णय घेत होते, तो ओबीसी समाज मान्य करत होता. यानंतर असं होणार नाही, यानंतर ओबीसी समाज असं होणार नाही. ओबीसी समाज जागृत झालेला आहे आणि हा जागृत समाज आता काहीतरी घडवेल, भविष्यात काहीतरी घडवेल आणि दाखवून देईल की ओबीसी समाज काय आहे.
कुठून आले, काय नाव आहे आपलं?
मी अभिजित धुबे वर्धेहून आलेलो आहे. नेत्यावर जसं तुम्ही म्हणाले की ओबीसी समाज हा फक्त नेत्यावर डिपेंड आहे, नेत्यांनी ऍक्च्युअल समाज हा फक्त उपयोग करून घेतलेला आहे. त्यांनी सामान्य जनतेचा विचार न करणारी सरकार आहे. या सरकारने सामान्य जनतेचा विचार करणं चालू करा, फक्त चॉकलेट देणं बंद करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
नारे द्या.
बात करेगा, बात करेगा वही।